आजच Aadarsh Live News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन अवश्य दाबा. नागरिकांचा विश्वास जपत आणि दर्जेदार खाद्यपदार्थ उपलब्ध करून देत अजवा हाऊस ऑफ ड्रायफ्रूट्सने दिवाळी गिफ्टिंग एक्झिबिशनचे आयोजन केले. गेल्या दहा वर्षांची परंपरा जपत अजवा हाऊस ऑफ ड्रायफ्रूटने भारतभर आपल्या आठ शाखा सुरू केल्या असून पनवेल, खारघर, तलोजा फेज वन, शिळफाटा, कल्याण, भिवंडी, रोहा आणि आझमगड, उत्तर प्रदेश येथे ते प्रसिद्ध झाले आहेत. या एक्झिबिशनमध्ये premium gifting box, sweet dry fruit chocolates, hampers अशा विविध आकर्षक खाद्य गिफ्ट्सचे प्रदर्शन करण्यात आले. उद्घाटन आमदार विक्रांत बाळासाहेब पाटील, महासचिव भाजपा महाराष्ट्र यांच्या हस्ते झाले. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून बाळासाहेब पाटील, सभापती कोकण म्हाडा, राज्यमंत्री दर्जा, बहुजन वंचित विकास संस्था महाराष्ट्राचे जनरल सेक्रेटरी इक्बाल भाई नावडेकर, जमील खान, हानजला नावडेकर, हनीफ कच्ची तसेच हसन शोंडे उपस्थित होते. या उपक्रमामुळे नागरिकांना, नातेवाईकांना आणि मित्रपरिवाराला दिवाळीनिमित्त आकर्षक गिफ्ट देण्याची संधी मिळणार आहे. यावेळी आमदार विक्रांत पाटील यांनी अजवा हाऊस ऑफ ड्रायफ्रूट्सच्या शंभरहून अधिक शाखा सुरू व्हाव्यात अशी अपेक्षा व्यक्त केली. एक्झिबिशनचे आयोजन royal tulip hall, second floor, sector seven, Kharghar येथे करण्यात आले असून दिवाळी गिफ्टिंगसाठी इच्छुकांनी त्र्याण्णव चोवीस पाचशे सहासष्ट तीनशे बत्तीस आणि ऐंशी सत्तर सहाशे सहासष्ट चारशे चव्वेचाळीस या क्रमांकावर संपर्क साधावा.
आज अ, खारघरमध्ये आजवा परिवाराने जो उपक्रम आयोजित केलेला आहे, ज्या पद्धतीनं गेल्या दहा वर्षामध्ये त्यांची वाटचाल राहिलेली आहे आणि पहिल्या दिवसापासून आजपर्यंत जे जे काही त्यांनी चांगले प्रोडक्ट, दर्जेदार प्रोडक्ट त्यांच्या प्रोडक्ट लिस्टमध्ये ऍड केलेले आहेत, त्याचं एक सुंदर प्रदर्शन या ठिकाणी तुलिप हॉटेलमध्ये त्यांनी भरवलेलं आहे. आम्ही इथं आल्यापासून सुरुवातीपासून शेवटपर्यंत एक एक प्रोडक्ट जेव्हा बघितला, त्यांची दहा वर्षाची वाटचाल त्या सगळ्या एक्झिबिशनमध्ये आम्हाला दिसली. त्यांच्या सगळ्या प्रवासाचे, प्रगतीचे आम्ही साक्षीदार आहे आणि खऱ्या अर्थानं आजवा परिवारांनी पनवेलकरांच्या हृदयात कशा पद्धतीनं स्थान प्राप्त केलंय हे जर का आपल्याला बघायचं असेल तर या प्रदर्शनाला खरं तर भेट दिली पाहिजे. सुरुवातीपासून शेवटपर्यंत जे एक एक प्रोडक्ट आहेत, दर्जेदार ज्याला म्हणू शकतो, क्वालिटी म्हणू शकतो, जे प्रोडक्ट कधीतरी परदेशात आपण खाल्ले असतील असे प्रोडक्ट सुद्धा या सगळ्या एक्झिबिशनमध्ये आपल्याला बघायला मिळाले. आणि आपण अगदी सुरुवात करतो ड्रायफ्रूट पासून ते सगळे व्हॅल्यू ॲडेड प्रोडक्ट्स इथपर्यंतच्या प्रोडक्टची एक मोठी रेंज या ठिकाणी आम्हाला बघायला मिळाली.
छोट्या आनंदाच्या क्षणापासून मोठ्या मोठ्या सणांपर्यंत आपण आपल्या परिवाराबरोबर जेव्हा ते आनंदाचे क्षण साजरे करतो तेव्हा सोबतीला अजवाचे हे प्रोडक्ट असले तर मला वाटतं त्या आनंदामध्ये अजून आनंद मिसळला जाईल, आपला आनंद द्विगुणित होईल. अशा पद्धतीनं अजवा परिवाराने आपली वाटचाल ठेवलेली आहे, आपले प्रोडक्ट डिझाईन केलेले आहेत आणि त्यामुळे आम्ही आलो, एक्झिबिशन बघितलं. अनेक प्रोडक्ट ह्यापूर्वी आम्ही टेस्ट केलेले आहेत, आम्ही गिफ्ट केलेले आहेत, पण आता ह्याच्यामध्ये अजून वाढ झालेली आहे आणि त्यामुळे दिवाळीसाठी म्हणा किंवा येणाऱ्या सगळ्या सणांसाठी यामध्ये चांगले प्रोडक्ट्स आपण एखाद्याला गिफ्ट देऊ शकू असे दर्जेदार प्रोडक्ट सुद्धा आम्हाला बघायला मिळाले. शेवटी दहा दहा वर्ष या गोष्टीचं सातत्य ही मंडळी टिकवतात, अजवा परिवार टिकवतो. याचं रहस्य त्यांनी जनतेला दिलेलं प्रेम, सेवाभाव आणि क्वालिटी जी त्यांनी मेंटेन केली, खरं तर या सगळ्या विषयाला त्याचं श्रेय द्यावं लागेल. शेवटी आलेल्या प्रत्येकाचं आदरातिथ्य हे सुद्धा त्यांच्या यशाचं गमक आहे आणि त्यामुळे प्रत्येकाशी एक त्यांचं बॉन्डिंग तयार झालेलं आहे. त्यामुळे अशा पद्धतीनं अजवा परिवाराने जी आजपर्यंतची प्रगती केलेली आहे, मला वाटतं लोकांच्या हृदयात स्थान प्राप्त केल्यामुळे दहा दहा वर्ष ते त्यांचं नाव टिकवू शकले, एक स्वतःचा ब्रँड एस्टॅब्लिश करू शकलेले आहेत. त्यांच्या पुढील वाटचालीसाठी मनापासून मी शुभेच्छा देतो. आणि पनवेल परिसरामध्ये अगदी मुंबईपर्यंत आणि बाहेरही त्यांच्या ब्रांचेस ज्या वाढत चाललेल्या आहेत, मला वाटतं की नागरिकांनी प्रेम दिल्यामुळे, त्यांना एक्सेप्टन्स मिळाल्यामुळे हा त्यांचा विस्तार होतोय. पुढच्या अनेक वर्षासाठी, आज दहावी अॅनिव्हर्सरी ते साजरी करतात, पण पुढच्या पन्नास शंभर वर्षापर्यंत अजवा परिवार जनसेवेसाठी हे काम करत राहो, लोकांच्या हृदयात त्यांचं स्थान असंच अविरतपणे टिकून राहो, वाढत राहो, याच शुभेच्छा मी आजच्या मंगलदिनी देतो.
देखो, पहले तो मैं आमदार साहब और बाला साहब का बहुत बहुत तहे दिल से शुक्रिया अदा करता हूँ कि जब भी उनको कोई भी अजवा हाउस ऑफ ड्राई फ्रूट्स K shop K inauguration वगैरह, ईद रहो, कुछ भी रहो, हमारे फैमिली मेंबर के जैसा है, फ़ौरन घर पे पहुंच जाते हैं और आमदार साहब भी और अपना बाला साहब भी। मैं विक्रांत दादा पाटिल का भी तहे दिल से शुक्रिया अदा करता हूँ। आज उनकी तीन बजे मीटिंग थी, फिर भी दो बजे, सवा दो बजे तक अपने इधर रुके हुए थे। तहे दिल से बहुत बड़ा मैं उनका शुक्रगुजार हूँ और वो अजवा हाउस ऑफ ड्राई फ्रूट को बहुत पसंद करते हैं और हम सब कस्टमर को तहे दिल से शुक्रिया अदा करते हैं कि हमारे ब्रांचेस पे ब्रांचेस खोल रहे हैं, क्योंकि कस्टमर हमको सपोर्ट कर रहे हैं, पब्लिक हमको पसंद कर रही है।
अभी कितने ब्रांच कितने हैं?
हमारे आठ ब्रांच है तकरीबन।
दस साल हो गए, अभी आपको कैसा लगता है, मतलब कैसे कैसी चीज?
अभी आने वाले साल में हम लोग एक साथ दस ब्रांचेस खोलने का टारगेट पकड़ के रखे हैं। मतलब इस साल में कम से कम हमारा पंद्रह से बीस ब्रांच होना चाहिए इस साल में, क्योंकि अब ये जो है हम लोग सब हमारा सेटअप कर रहे थे, हमारा खुद का पैकिंग हमने शुरू किया है और मैन्युफैक्चरिंग में बकलावा वगैरह, मिठाई वगैरह, हर प्रोडक्ट हमने हमारा खुद का ही किया है।
एक साल में आपका मतलब दस।
तो इसके लिए हम रुके हुए थे इतने साल से और अभी हमारा सेट सब हो गया है। तो इंशाल्लाह हमारा बहुत जल्द से जल्द हमारा टारगेट है कि नवी मुंबई में और पाँच छः ब्रांच खुल जाए। तो वहाँ से कुक मंगा के इधर सब हमारा खुद का मैन्युफैक्चरिंग शुरू कर दिया है, बकलावा वगैरह, क्योंकि इसका आजकल क्रेज बहुत चल रहा है। इसमें शुगर नहीं मिलाई जाती है, इसमें हनी रहता है, शहद मिला के इसको बनाया जाता है। तो हमारा खुद का मैन्युफैक्चरिंग किया और पब्लिक ने भी उसे बहुत पसंद किया और बहुत अच्छा सेल हो रहा है हमारा। कुनाफा, बकलावा जो भी तुम्हारा है। टारगेट ये है कि पहली बात तो प्रोडक्ट में कॉम्प्रोमाइज़ कुछ नहीं है।
हमको पैसे थोड़े दो पैसे कम, ये हमारा खुद का मैन्युफैक्चरिंग है, हम खुद कर रहे हैं, हमारा मार्जिन कम है, ऐसा है.
इसीलिए कम।
वो हिसाब से हम लोग का रेट रिजनेबल रेट है. किसी को ज़्यादा भी लगता रहेगा, लेकिन हम लोग क्वालिटी मेंटेन करते हैं, क्वालिटी में कॉम्प्रोमाइज़ नहीं करते.
मी स्वतः आत्ता दुबईला माझ्या पत्नी संगती गेलो होतो. आणि साहेब, हे बदाम साधे बदाम नाहीत, साधे बदाम आहे सातशे आठशे रुपयेवाले. आणि जे बांबळा बदाम असतात ना, ते बांबळा बदाम म्हणजे एक बदाम शंभर बदामचा काम करतो. हे बदाम आहेत. आणि चिलगुजे, चिलगुजे इतकीशी बीज असतो. या इकडे घ्या, तुम्ही खाली फक्त चार पाच दिवस खा, बघा किती तंदुरुस्ती तुमच्याकडे येते. आणि जे यांनी सांगितलं, जे वस्तू यूज करतात ना, ती साखर बिकर कमीत कमी करतात. आणि यांनी सांगितलं की आता कसा काय परवडतंय, काय करते, तर सर्व भावांना मी तर सर्वात पहिले शुभेच्छा देईन की यांच्याकडे युती राहिली पाहिजे. आणि हे पैसा नाही बघत, पैसा कमी बघतात, त्या पण लोकांना कशी काय फॅसिलिटी देता येईल त्याच्याकडे यांचा लक्ष असतो. यांचा मी हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो चौघा भावांचा. आणि लोकांना सांगेन की तुम्ही या इकडे एक वेळी आणि एक वेळी इकडून बदाम जे अक्रोड आहेत, मगज असतात ते घेऊन जा आणि दोन दिवस चार दिवस त्याचा यूज करा आणि बघा तुम्हाला कसा काय वाटते. त्यानंतर तुम्ही स्वतः बोला. डॉक्टर काय सांगतात माहिती आहे? तुम्ही डॉक्टरकडे जाऊन लाखो रुपये खर्च करू नका, त्यापेक्षा ही ओरिजिनल वस्तू खा. हे चार पाच दिवस खाल्ला ना, ती आपल्याला शक्ती येईल ना. साहेब आले होते दिवाळीसाठी स्पेशल, त्यांनी हे प्रोग्राम ठेवलेला आहे. आणि याच्यानंतर यांच्याकडे फेस वनला पण यांचे शॉप आहेत. पनवेलला आपला नगरपालिकाचा जो सु- आहे हॉल, त्याच्या बाजूला यांचा आहे. त्यानंतर खारघरला आहेत. भरपूर यांचे शॉप्स आहेत, तर तिकडे जाऊन स्वतःहून खरेदी करा आणि यांचा मोबाईल नंबर पण भेटेल.
मी दोन ते तीन वेळा फ्रूट वगैरे, ड्रायफ्रूट वगैरे खरेदी केलेले आहेत. मला क्वालिटी एकदम बेस्ट वाटलेली आहे आणि त्यांची सर्व्हिस पण व्यवस्थित आहे आणि हायजेनिक, सर्व सर्व प्रोडक्ट हायजेनिक आहेत, म्हणून बिंदास त्याच्यामध्ये काय हे नाही. आणि क्वालिटी व्यवस्थित असल्यामुळे घरात पण किंवा कुठे अ, आपल्याला गिफ्ट वगैरे द्यायचे असेल, त्याचे गिफ्टची पॅकिंग पण व्यवस्थित असतो. त्याच्यामुळे माझा माझा तर मत आहे का तुम्ही दिवाळीला वगैरे कोणाला गिफ्ट वगैरे क- द्यायचे असतील तर जरूर अजवामध्ये ट्राय करा आणि व्यवस्थित तुम्हाला सर्व्हिस भेटेल आणि मी माझ्यातर्फे शुभेच्छा देतो. बस.
नाही की आणखी अजवाचा मी राहिला माझा बोलायचा. अजवा ही वस्तू अशी आहे की तुम्ही सात कोंब आणि सात खजूर खाल ना, एक माणूस सात दिवस खाईल ना, तर त्याला कुठलाही आजार होत नाही, कुठलीही बिमारी होणार नाही. भूत प्रेतचा असर असला तो पण त्यावर नाही होत. या अजवाची स्पेशालिटी आहे. यासाठी कमीत कमी अजवा कोणी कोणी अर्धा किलो एक किलो घेऊन जा, त्याचा प्रयत्न करा, वापरून बघा. याचे स्पेशल म्हणजे सायंटिस्ट त्यांनी पण याच्यावर हे केलेलं आहे की Ajwa is the best in world. तर त्यासाठी माझी सर्वांना विनंती आहे की आता दिवाळीची आहेत आणि साहेबांना पण हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
हमारी दिवाली है, तिथे पण आम्हाला एक मौका दो, एक टाइम दो और एक खिदमत करने का.